Karjat तालुक्यात टोरांटो कंपनीचा वीज प्रकल्प येऊ घातलाय. प्रकल्पाची पर्यावरण विषयक जनसुनावणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने घेतली आहे. दरम्यान या जनसुनावणीत जनतेने चोहो बाजूंनी विरोध दर्शवला असून पुन्हा सुनावणी घेण्याची मागणी केली जाते. प्रचंड पोलीस बंदोबस्तात रायगड उपजिल्हाधिकारी यांनी सुनावणी घेतली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि उपप्रादेशिक कार्यालय रायगड यांच्याकडून पर्यावरण विषयक जनसुनावणी गौर कामत येथे घेण्यात आली. कर्जत तालुक्यामध्ये टोरंटो पी एच एस तीन प्रायव्हेट लिमिटेडद्वारे प्रस्तावित साई डोंगर एक ऑफ स्ट्रीम ओपन लूप उदचंद जलविद्युत प्रकल्प पी प्रकल्प उभारला जातोय. या प्रकल्पाची पर्यावरण विषयक जनसुनावणी सर्वे क्रमांक सत्तावीस गौर कामत येथे घेण्यात आले. यावेळी रायगडचे निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के तसेच कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्यासह महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. जनसुनावणीसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपकडून शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका देखील घेण्यात आली.
जरी एक्सप्लेन केलं तरी आमच्या डोक्याच्या वरून जाणार आहे. आमच्या प्रामुख्याने साहेब मगाशी बोलल्याप्रमाणे दोन ते तीन मागण्या साहेब. स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घ्या, त्यांना योग्य मोबदला योग्य भावानुसार कशा पद्धतीने मिळेल आणि शेतकरी आमचा कशा पद्धतीने सुखावेल या दृष्टिकोनातून साहेब तुम्ही पहिल्यांदा विचार केला पाहिजे. दुसरी प्राथमिक गोष्ट, एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून आज तुम्ही एम पी सी बीचा बोर्ड लावलाय, त्यानंतर तुमचं परत केंद्र शासनाची पूर्वपरवानगी असणार एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये. हे सर्व लोक काय वेळे नाही साहेब, कायद्याच्या पुढे कोणी नाही आहे. मगाशी चाललेला राजकीय स्टंट होता, त्यामुळे काही गोष्टी आम्ही बोललो नाही, ठीक आहे, त्या पद्धतीने होऊ द्या. पण इथे बसलेला हा शेतकरी, या प्रत्येक शेतकऱ्याला, इथे उपस्थित प्रत्येक शेतकऱ्याला साहेब हा प्रकल्प पाहिजे म्हणजे पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण ह्या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून कर्जत तालुक्याचा भविष्यामध्ये होणारा विकास हा मगाशी जो काही हल्ला जो काही बराचसा विषय चालू होता त्या त्यांच्या कदाचित लक्षात येत नसेल, परंतु स्थानिक शेतकऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही. स्थानिक शेतकऱ्यांना पूर्णपणे विश्वासात घेऊन हा प्रोजेक्ट साहेब झाला पाहिजे. आम्ही पूर्ण कंपनीच्या सहकार्याला, कंपनीला जे काही मदत लागेल ती मदत करायला आम्ही सर्व लोक तयार आहोत, परंतु फक्त स्थानिक शेतकऱ्याला विश्वासात घ्या. एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये मगाशी आमचा मनोज पाटीलने काही मांडलेला मुद्दे होते, आमच्या सदस्यांनी काही मांडलेले मुद्दे होते का आमचं जे काही मंदिर आहे वरती त्या मंदिराचं काय होणार. आमचा साहेब एक शिवाजी महाराजांच्या काळामधला इथे किल्ला आहे, त्या किल्ल्याला पण आपल्याला कशा पद्धतीचं संरक्षण देता येईल. अनेक जे काही जीव आहेत, अनेक जे काही जंगल आहेत ते तोडल्यानंतर तुम्ही त्याचं पुनर्वसन कसं करणार, या संदर्भातल्या ज्या काही छोट्या मोठ्या साहेब आमच्या क्युरी आहेत त्या क्युरीची आमची फक्त म्हणजे जे काही आमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची फक्त उत्तरं तुमच्याकडून मिळणं साहेब अपेक्षित आहे. मगाशी आमच्या संदीपजींनी सांगितलं का फक्त प्रकल्प डायरेक्ट आमच्या डोक्यावरती लादू नका साहेब, आम्हाला फक्त पूर्वकल्पना द्या का अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी होत्या, आम्ही त्या पद्धतीने होतो. आम्ही मी नक्कीच वकील असल्यामुळे साहेब मला या गोष्टी कळतात का आपण फक्त आपण आपली फॉर्मॅलिटी करताय किंवा एम पी सी बीच्या माध्यमातून आपल्याला जी काही जनसुनावणी घ्यावी लागते, कारण टाटाचं सुद्धा प्रोजेक्ट नवीन साहेब तिथे नव्याने सुरू झालेला आहे, त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीची जनसुनावणी घेतली होती, त्यावेळेस असा काही हल्ला झाला नव्हता. पण हे वेगळ्या पद्धतीचं थोडंसं चित्र या ठिकाणी दिसतंय. इथे असलेल्या आमची जी काही पाच सहा ग्रामपंचायतीच्या जागा या प्रकल्पासाठी जाणार आहेत तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना, स्थानिक भूमिपुत्रांना तिथे रोजगार मिळावा, त्यांना कामधंदा मिळावा आणि उत्पन्नाचं साधन या कंपनीच्या माध्यमातून व्हावं ही आमची माफक अपेक्षा आहे साहेब. आणि शेतकऱ्यांनाही योग्य मोबदला या माध्यमातून मिळावा ही अपेक्षा आहे. आमच्या संपूर्ण जे काही आमचे सदस्य आहेत, आमचे जे काही ग्रामपंचायत सरपंच असतील, या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही या प्रकल्पाला या ठिकाणी पाठिंबा देतोय. जनसुनावणी पुन्हा घेऊन नव्याने काही साध्य होणार नाही असं मला तरी या ठिकाणी वाटतं, कारण परत तुम्ही तेच करणार, आमचं ऐकून घेणार, तुमचे प्रश्न मांडणार.
काय आपण एक समजूत काय घेतो म्हणजे
मला या सुनावणीबद्दल एक तीन चार तास आधी कळालं, त्यामुळे मला काही डिटेल माहीत नाही. साहेब आले आले आम्ही म्हणजे एक तास सेट पाहतोय, तिकडचे शेतकरी वेगळे बोलतायत, इकडचे वेगळे बोलतायत. आता आम्ही जे आलोय ते शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता आलो. आम्हाला असं वाटतं की हे आमचे भाऊ आहेत, कंपनी त्यांचं काम करून जाईल, तुम्ही प्रशासनाने तुम्ही तुमचंच काम करा, बदली व्हाल, अजून कुठं मोठ्या उंच पदावर बसाल, तुम्ही तुमच्या कामाला जाल. परंतु आमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांची जमीन वाडवडिलांनी ठेवलेली पोसलेली जमीन काही लोक भूमिहीन होणार आहेत, काही लोकांना त्यातून त्या भागात पुणे भागात तर बारा महिने पाणी असतं आणि दुर दुरपिकी जमीन आहे, त्या जमिनीतून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पैसे फार काळ माणसाकडे राहत नाही आणि तुम्ही दिलेल्या भावामध्ये दुसरी जमीन त्यांना पर्याय घेता येणार नाही. अशी परिस्थिती, सत्य परिस्थिती. आता ताई तुम्हाला देखील सांगतो, सगळ्यांना सांगतो, ही कंपनी त्यांचं काम करण्याकरता आलेली. आपण एकत्र नसेल असं तुम्ही जर वागाल तर ह्या गोरगरीब शेतकऱ्यांचं नुकसान होईल. आणि सांगायचं म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा आहे, हे राष्ट्रवादीचे, ते शिवसेनेचा, आम्ही तिन्ही पण सत्तेत आहे, तर एकत्र आहोत, स्वतंत्र आहोत. आणि ह्या निमित्ताने मी एवढंच सगळ्यांना सांगतो की आपण शेतकऱ्यांकरता न्याय देण्याकरता आपण इथं आलेलो आहोत. आपली बांधिलकी आहे की ह्या गोरगरीब घटकाला त्याचा न्याय, त्याच्या जागेचा मोबदला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. आता काही दोन तीन वेळा बोलल्या, इकडनं काही बोलल्या, असं प्लीज करू नका. तुम्ही सगळ्यांनी एक संघ एक संघ उभे राहा, सगळ्यांनी एका गर्जनेने ह्या कंपनीच्या आणि प्रशासनाच्या विरोधात आपल्या न्यायाकरता उभे राहा, असं वागू नका. या निमित्ताने मी एवढंच सांगतो. राजकारण हे राजकारण होईल, इलेक्शन येतील, निवडणुका येतील, कोण जिंकेल कोण हारेल ते पुढची गणित आहे, परंतु शेतकऱ्याचं नुकसान आपण होऊ देता कामा नये, एवढंच मी या सांगतो आणि कृपया आपल्यामध्ये गटबाजी आता पुढे दिसत दिसणार नाही अशा एक विश्वास मी व्यक्त करतो.
तर आमच्या गावात ना आजूबाजूचे भाविक श्रद्धाळू दर वर्षाकाठी पाच ते दहा हजार लोक प्रवास करून, पायी प्रवास करून वरती चालत जात आहेत आणि ते मंदिर राहील किंवा ना राहील याची आम्हाला काही पूर्वकल्पनाच नाही आहे. मंदिर आमचं राहील किंवा त्या मंदिरात भक्तीपोटी लोक श्रद्धेभावनेने जात आहेत, प्रवास करतायत, चार चार पाच पाच हजार लोक चालत दोन दोन तीन तीन तास वरती आईच्या दर्शनासाठी जात आहेत. मग या सिच्युएशनमध्ये सर त्या मंदिराचं पुनर्वसन करणार आहे, ते मंदिर तिथंच राहणार आहे किंवा मग त्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपण काय सुविधा देणार आहोत त्याची आम्हाला माहिती पाहिजे. जो अंडरग्राऊंड सर प्रोजेक्ट होतो आपल्याकडे, under underground hydroelectric power plant, त्या पॉवर प्लांटमध्ये जे उत्खननामध्ये डबर निघेल, माती निघेल, त्याचं तुम्ही संकलन कुठे करणार आहे त्याच्याबद्दल आम्हाला शेतकरी म्हणून किंवा आम्ही इथे स्थानिक राहणारे म्हणून आम्हाला त्याची काहीच कल्पना नाही आहे. आज आज आपण पर्यावरणाविषयक इथे जी मीटिंग लावलेली आहे किंवा मग जी सुनावणी लावलेली आहे त्यातून लोकांना माहिती कमी पण लोकांचे प्रश्न जास्त येतात. मग हे येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार आम्हाला, याचाही आम्हाला कोणीतरी अनुवाद द्यावा की आज तुम्ही फक्त हिअरिंग करायला आलेले आहेत आणि ऐकतच आहेत, फक्त तुम्ही बोलताय की आम्ही तुमच्या समस्या घ्यायला आलो, पण त्या समस्यांचं निराकरण कोण करणार याची पण आम्हाला माहिती पाहिजे.
जे शेतकरी आहेत, आमच्याकडचे असतील, आंबोटचे असतील, बालिवडीचे असतील, तुमच्या गाड्या काय सगळ्या हवेतून येणार नाही, त्या आमच्या जागेतून जाणार आहे. तुमचा कुठलाही नियोजन नाही आहे का तुम्ही जागा कुठली घेणार आहे काय आहे त्याचा काही संबंध नाही आहे. डायरेक्ट जनसुनावणी तुम्ही घेता. हे पहिले आम्हाला सांगा तुम्ही कुठल्या जागा घेणार, काय करणार. आमच्या शेतकऱ्यांना जवळजवळ कुणाला अर्धा एकर आहे, कुणाला एक एकर आहे, जर त्यांची गेली तर त्यांना राहिलं काय? तुम्ही मोबदला त्यांना मोकळं व्हा. तुम्ही सरकारी अधिकारी आहेत, कंपनी प्रायव्हेट आहे, कंपनी कंपनीचं काम करून तुम्ही तुमचं काम करून निघून जा. आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय? उद्या एवढं मोठा प्रोजेक्ट आहे, एवढं पाणी साठवणार आहे, आजूबाजूचे जे गाव आहे यांना जर बाधित होऊन तुम्ही आज म्हणते उठवणार नाही आणि उद्या नंतर म्हणले का तुम्हाला उठवलं अचानक डॅम झाल्याच्या नंतर, मग नंतर काय करायचं आम्ही? याचे उत्तर पहिले द्या आणि आजची सुनावणी रद्द करा. परवा आमच्या भागात सुनावणी लावा, कोर्टाला असेल किंवा पाली असेल.